व वेळेत कामं पूर्ण होतील.
संजय मेश्राम
अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना नाही घेत, राष्ट्रपती घेतलं नाही.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. पुरवणी मागण्याच्या या चर्चासत्रामध्ये मी बोलायला उभा आहे.
का बोला बोला बोला. कोणाला द्यायचं
पुरवणी मागणी क्रमांक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत पुरवणी मागणी क्रमांक आर वन लेखाशीर्ष बावीस दहा बाब क्रमांक एकशे पंधरा.
शिवसेनेचे मध्ये राष्ट्रवादीचं कोण बोलणार आहे आता?
अध्यक्ष महोदय, नुकत्याच आमच्या उमरेड ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्ह्याचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याच्याकरता एक पन्नास खाटांची सुविधा सुद्धा मंजूर झालेली आहे. प्रश्न असा आहे, आता सावरकर साहेब आहेत, मी ओळखत नव्हतो पण ओळख झाली काल. मी बोललो साहेब आपण प्रस्ताव ठेवावा आणि सर तुम्ही जर इथं असता आणि निलेश राणेंना जर ऐकलं असतं तर खऱ्या अर्थाने आपली काय अवस्था आहे हे आपल्याला कळायला माहिती झाली असती. सर सर एक मिनिट सर, तुम्ही पण होता. नाही नाही तुम्हीच, बरोबर आहे, बरोबर, हा नाही नाही बिलकुल बरोबर आहे. फक्त मी दटके साहेबांना एवढंच सांगतो की सर काल मी जे बोललो की आपल्याला कुठेतरी पैसा आप...
शांत
तर मी तुम्ही तुम्ही बोलू नका सर, मी मागणी ठेवतो आणि जातो. सकारा नाही सर, कालही कालही त्यांनी कालही त्यांनी काल सर मी बोलताना तुम्ही बोलले आपण मुख्य प्रदोत आहात, माफी मागतो सर, तुमची दोन मिनिटं बसा, मला बोलू द्या आणि संपवू द्या.
शांतता राखा, बोलू द्या त्यांना, बोलू द्या सभासद.
नाही सर, माझी भूमिका सांगू नका, मी फक्त एवढंच म्हटलं निलेश राणे
अध्यक्ष महोदय, त्यांनी माझं नाव घेतलेलं आहे म्हणून मला नाव नाव घेतलेलं मला एक मिनिट बोलायला संधी द्या.
मेश्राम साहेब नावं घेऊ नका, कोणाचं नावं घेऊ नका.
त्यांचं काल फिस्कल डेफिसिट आणि फिस्कल डिसिप्लिन, नाही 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 ऐकून घ्या फक्त, या विषयात त्यांचं बोलणं होतं.
झालं ना आता सांगितलं नाव.
त्यांनी जयंत पाटलांचा उल्लेख करून त्यांचं उदारीकरण केलं. नऊ वेळ जयंत, ऐका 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 ऐकून घ्या, पूर्ण रेकॉर्डर येऊ द्या.
तुमचं नाव कामकाजातून काढून टाकतो.
नऊ वेळ जयंत पाटलांनी अर्थसंकल्प मांडला. त्यांनी असं म्हटलं काल की दहा टक्क्याच्या वरते अर्थसंकल्पीय पेक्षा पुरवणी मागण्या जास्ती असायला नको. मी त्यांची चूक नाही म्हणत, हा कदाचित तो नियम असेलही किंवा ती प्रेसिडेन्स असेल, परंतु माननीय जयंत पाटलांनी जेव्हा नवे अर्थसंकल्प मांडला, एक तरी असा अर्थसंकल्प दाखवा ज्याच्यामध्ये पुरवणी मागण्या ह्या मूळ अर्थसंकल्पापेक्षा दहा टक्क्यापेक्षा कमी होत्या. एवढंच माझं मत.
सन्मान्य सभासदांनी दुसऱ्याचं नाव घेऊन बोलू नका.
सर इथं एक चाळीस कोटीचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागाकडे ती निधी मंजूर करण्यात यावी अशी विनंती करतो. मी फक्त एवढंच बोललो की सर, डेफिसिट बद्दल निलेश राणे काय बोलले ते त्यांनी ऐकून घ्यावं आणि त्यामुळे अर्थव्यवस्था कशी आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहे ते त्यांना कळेल, एवढीच विनंती करतो. सर, दुसरं म्हणजे आमच्या उमरेडमध्ये आता एक नवा महामार्ग तिथं सुरू झालेला आहे, थ्री फाय थ्री डी, आणि त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. एक उमरेड येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये ट्रॉमा सेंटर सुरू झालेलं आहे, पण तिथं पदांची निर्मिती झालेली नाही. हा प्रस्ताव शासनाकडे ऑलरेडी आलेला आहे, ती पदनिर्मिती करून आम्हाला अनुग्रहित करावे अशी विनंती करतो आहे. तसंच एक उमरेड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक तीस खाटांची शासनाने आम्हाला मान्यता दिलेली आहे, तिथं.